मी दिले आहेत.
दारू
नाही, आता मी जस्ट माहिती घेतली समितीच्या कामकाजाच्या संदर्भात. एक्साईजचे SP आणि जिल्हाधिकारी होते. एकूण 2500च्या वर निवेदनं प्राप्त झाले आहेत. 96% निवेदनं ही दारू सुरू करावी अशी आहेत. अजूनही निवेदनं येत आहेत. आता सगळे निवेदनं आल्यानंतर दारू सुरू करावी की बंद करावी हा समितीचा उद्देश नाही. हे एकूण अवलोकन आहे, त्याचा सगळ्या समीक्षा आहे आणि त्या समीक्षेमध्ये हा प्रस्ताव तयार करू. तो प्रस्ताव मी कॅबिनेट पुढे घेऊन जाणार की जिल्हास्तरीय अशी कमिटी झाली आणि अशी अशी एकूण परिस्थिती आहे, यावर निर्णय घेण्याचा अधिकार बंद करावा की सुरू ठेवावी, तो अधिकार कॅबिनेटचा असणार आहे. कारण कॅबिनेटनीच दारू बंद केली, सुरू करायचं की नाही हा सुद्धा अधिकार कॅबिनेटचाच असणार आहे. त्याच्यापुढे घेऊन जाणार, वस्तुस्थिती घेऊन जाणार. आणि म्हणूनच सर्व इम्पार्शियली कोणालाही तिथे आपण ॲक्सेस ठेवला आहे की कोणी ईमेलद्वारे करू शकतात, ऑनलाईन अर्ज मेल करून करू शकतात, ऑनलाईन करू शकतात, मॅन्युअल देऊ शकतात, ज्या कोणालाही बंधनं नाही. म्हणजे आश्चर्यचकित होण्यासारखी गोष्ट आहे की अनेक तज्ज्ञांचं मत आहे की हे दारू बंदी झाली ती चुकीची आहे. अनेक विविध क्षेत्रातील नामवंत लोकांचं मत आहे, त्याची नावं आम्ही गुपित ठेवणार आहोत, नाव कोणाची सांगायची गरज नाही.
या समिती
नाही आहे ना, आपल्याला सगळेच कोणीही असोत, तिकडे बंग असू देत किंवा डॉक्टर बंग असतील किंवा पण पारोमिता कोणी असू देत, त्यांना स्वतंत्रता आहे ते मत मांडण्यासाठी. त्यांनी मत मांडलंच पाहिजे, मत मांडावं आणि ते मत त्यांची नोंद होईल आणि वस्तुनिष्ठ माहिती ही कॅबिनेट पुढे मांडली जाईल.